नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सध्या विधानसभेची निवडणूक झाली, शपथविधी सुद्धा झाला, maharashtraचा मुख्यमंत्री सुद्धा ठरला, पण आता सध्या जनतेचं लक्ष लागून आहे ते म्हणजे कोणतं, लाडकी_बहीण_योजना चालू राहणार की बंद पडणार. दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार का तसंच राहणार. मग लाडकी बहीण योजनेअंतर्गत प्रत्येक महिलेला एक हजार पाचशे मिळणार का एकवीसशे रुपये मिळणार, याकडे सुद्धा लक्ष लागलंय. पहा, लक्षात घ्या, सर्वांनी याकडे लक्ष दिलं पाहिजे की आता प्रत्येक महिलेला प्रत्येक महिन्याला हे सरकार हप्ता टाकणार नाही. कारण त्यांनी सरळ सांगितलं शपथविधी झाल्यानंतर की ज्या महिला या योजनेअंतर्गत पात्र आहेत त्याच महिलांना प्रत्येक महिन्याला एकवीसशे रुपये मिळणार. पण एकवीसशे रुपये कधी मिळणार याचं सुद्धा उत्तर त्यांनी द्यायला पाहिजे होतं. पण सध्या पाहायला गेलं तर नेमके निकष कोणते आहेत आणि अपात्र महिला कोणत्या आहेत. मग राज्य सरकारने महिलांसोबत खेळ केला का, त्याचा अपमान राज्य सरकारने केला आहे का? कारण विधानसभेच्या पूर्वी प्रत्येक महिलेला प्रत्येक महिन्याला एक हजार पाचशे मिळणार अशा प्रकारचं जाहीरनाम्यात तुम्ही सांगितलं होतं, पण एक हजार पाचशेच्या पलीकडे एकवीसशे रुपयाचं सुद्धा आश्वासन दिलं होतं. मग आता सध्या प्रत्येक महिलेला एक हजार पाचशे ऐवजी एकवीसशे रुपये देण्यासाठी तुम्ही सध्या कानाडोळा का करतायत? मग याच्यामध्ये अपात्र महिला कोणत्या त्या ठरवणार आहेत तुमच्या लक्षात आलं पाहिजे. कारण त्यांनी अगोदरच निकष जारी केले होते, पण कठोर निकष त्यांनी जारी केलेच नव्हते, कारण त्यांना विधानसभेची निवडणूक लढवायची होती आणि या महिलांचं मत त्यांना पाहिजे होतं. मग सध्या लक्षात ठेवा कोणत्या महिला पात्र आहेत आणि कोणत्या महिला अपात्र आहेत. या ठिकाणी पाहायला गेलं, ज्या महिलांचं उत्पन्न ज्या घरातील दोन लाख पन्नास हजार यापेक्षा जास्त असेल त्या महिलांना याचा लाभ मिळणार नाहीये. म्हणजे याचा अर्थ तुम्ही उत्पन्नाची अट घातली. दुसरी गोष्ट पाहायला गेलं, ज्या घरामध्ये आयकर भरला जातो, टॅक्स भरला जातो त्या महिलांना सुद्धा याचा लाभ मिळणार नाहीये. तिसरी गोष्ट, ज्या कुटुंबामध्ये ज्या महिलांचा पती सरकारी नोकरीमध्ये असेल किंवा कंत्राटी पद्धतीवर असेल त्यांना सुद्धा लाभ मिळणार नाहीये. चौथी गोष्ट पाहायला गेलं, ज्या घरामध्ये फोर व्हीलर आहे याच्यामध्ये ट्रॅक्टर वगळला आहे. मग दुसरी गोष्ट पाहायला गेलं, कोणतं एखादं गोरगरिबांचं कुटुंब असतं जे की फोर व्हीलर चालवतं आणि त्याच्यावर त्याचं घर भागत असतं, भाडेपट्ट्यावर त्यांनी गाडी लावलेली असते, पण त्या महिलांना सुद्धा या योजनेतून वगळण्यात येणार आहे. म्हणजे अशा प्रकारच्या अटी या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर कठोरातली कठोर निकष लावून महिलांना वगळण्यात येणार आहे. पण विधानसभेच्या पूर्वी हे निकष का लावले नाहीत, जास्त प्रमाणात कठोर का केले नाही, कारण या गोरगरीब महिलांचं त्यांना मत पाहिजे होतं. म्हणून आता सध्या तरी लोकांनी ओळखायला पाहिजे की आतापर्यंतचा योजनेचा बोजावारा फक्त मतांसाठीच होता. मग या ठिकाणी आता सध्या प्रत्येक महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाहीये. जे तुम्हाला मी निकष सांगितले त्या निकषामध्ये ज्या महिला बसतात त्याच महिलांना इथून पुढे या लाडक्या बहीण योजनेचा फायदा मिळणार आहे. म्हणून राज्य सरकार सध्या त्या योजनेकडे दुर्लक्ष करणार नाही, त्या योजनेकडे लक्ष देणार, पण या महिलांना कशा प्रकारे वगळण्यात येईल हे सध्या जास्त प्रमाणात विचार करणार आहे. कारण विधानसभेच्या पूर्वी जाहीरनाम्यात अनेक प्रकारच्या घोषणा आहेत की लाडक्या बहीण योजनेअंतर्गत दीड हजारापेक्षा एकवीसशे रुपये देणार, दुसरी गोष्ट शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार. पण या जाहीरनाम्यातील गोष्टी आता राज्य सरकार खरंच पूर्ण करणार का आणि maharashtraतील प्रत्येक जनतेचा विश्वास मिळवणार का? यापुढे लक्षात ठेवायला पाहिजे, राज्य सरकार असो की विरोधी पक्ष यांनी जाहीरनाम्यातील ज्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवल्या आहेत त्या जाहीरनाम्यातील प्रत्येक गोष्टींची पूर्तता राज्य सरकारने करायला पाहिजे. तेवढ्यातच प्रत्येक जनतेचा विश्वास त्यांनी गमावला नाही पाहिजे. म्हणून जनतेचा विश्वासघात करण्यापेक्षा जनतेला तुम्ही जाहीरनाम्यात ज्या दिलेल्या गोष्टी आहेत त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. पहिली गोष्ट, लाडक्या बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांना आतापर्यंत तुम्ही प्रत्येक महिन्याला हप्ता दिला त्या महिलांना दिलाच पाहिजे. दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांची कर्जमाफी तुम्ही केलीच पाहिजे आणि आरक्षणाचा तिढा तुम्ही सोडवलाच पाहिजे. आरक्षणाच्या मुद्द्यावरून सुद्धा राज्य सरकारने अनेक प्रकारचे काटकारस्थान रचले होते, ते सुद्धा कुठंतरी आता थांबवायला पाहिजे आणि आरक्षणाचा तिढा सोडवायला पाहिजे. म्हणून कुठल्याही समाजात वाद न पेटवता प्रत्येक जनतेचा विश्वास मिळवून आरक्षणाचा मुद्दा तुम्ही सोडवला पाहिजे. या सर्व गोष्टी जाहीरनाम्यात होत्या आणि जाहीरनाम्यातील प्रत्येक गोष्ट तुम्ही सोडवणार याकडे सर्व जनतेचं लक्ष लागून आहे. म्हणून लाडक्या बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांना आतापर्यंत हप्ते मिळाले त्या महिलांना इथून पुढे सुद्धा मिळतील अशा प्रकारची आशा प्रत्येक महिलांना आहे. म्हणून राज्य सरकारने या गोष्टीकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे, कारण माय माऊलींनी तुमच्याकडे पाहूनच तुम्हाला मत दिलंय, त्या हप्त्याकडे पाहूनच कदाचित तुम्हाला मत मिळालं असेल. म्हणून त्या मताचा बोजवारा न करता त्या महिलांना जी काही आशा आहे त्या आशेची पूर्तता तुम्ही करताल अशा प्रकारची आशा प्रत्येक जनतेला आहे. हे तर सांगण्यासाठी तुमच्या समोर आलो आणि हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येक महिलांना या योजनेचा लाभ मिळालाच पाहिजे आणि राज्य सरकारला जाग केलंच पाहिजे. यामुळेच प्रत्येक महिलांचा हा प्रश्न होता, म्हणून हा व्हिडिओ बनवला आहे. ठीक आहे, थांबतो, धन्यवाद.